नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत उपवासाची puri bhaji. खूप चटपटीत टेस्टी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, मग आज जरा वेगळ्या पद्धतीची puri bhaji बनवणार आहोत. हेल्दी आहे आणि टेस्टी पण आहे. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. आता त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला भगरीचं पीठ घालायचं आहे. राजगिऱ्याच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, हेल्दी आहे आणि भगरीच्या पिठामध्ये पण कॅल्शियम असतं. हिरवी मिरची घालायची आहे, जिरे घालायचे आहेत. जिरे आवडत नसतील तर नका घालू. आणि मीठ घालायचं आहे. बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटे मी उकडून ठेवलेले होते, आता ते किसणीने किसून घ्यायचे आहे. बटाटे किसणीने किसा म्हणजे एकदम बारीक होतात आणि पुरी एकदम मऊ होते. बटाटा घातल्यामुळे आपली पुरी एकदम खुसखुशीत बनते. फक्त राजगिऱ्याचं पीठ जर वापरलं तर कडू लागतं थोडंसं, म्हणून बटाटा आणि भगरीचं पीठ घाला. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगोदर पाणी न घालताच आपण मळून घेऊया आणि मग लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं लागेल तसं पाणी घालूया.
पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी मी खोबरं किसून घेतलेलं आहे. ओला नारळ असेल तरी पण चालतो. त्यामध्ये मिरची घालायची आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मीठ घालूया थोडंसं, थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. आता कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. काही ठिकाणी जिरे उपवासाला चालतात, काही ठिकाणी नाही चालत. लाल तिखट घातलेलं आहे. उपवासाचं लाल तिखट आहे. आता आपल्याला थोडं हलवून घ्यायचं आहे आणि आता बटाटे घालूया यामध्ये. खूप छान भाजी लागते. थोडंसं मीठ घालूया. आता लागेल तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे भाजीला, मग आपली भाजी तयार झाली. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. पीठ आपलं छान मऊ झालेलं आहे. आता याच्या आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. पोळपाटावर लाटायच्या किंवा जर तुमच्याकडे पुरी प्रेसची मशीन असेल तर त्याने झटपट पुऱ्या बनतात. एकदाच बनवून ठेवा किंवा तेल ठेवायचं आणि एक एक पुरी लाटली तरी पण चालते. फास्ट होतात ह्या, जास्त वेळ लागत नाही पुऱ्या करायला. तेल मी इथे तापवायला ठेवलेलं होतं, ते यामध्ये आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता खूप छान पुऱ्या फुगलेल्या आहेत. खायला तर खूपच टेस्टी लागतात.
भाजी पण आपली झालेली आहे. उपवासाची puri bhaji आपली तयार आहे. नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि काहीच वेळ लागत नाही बनवायला, एकदम झटपट बनते. पुऱ्या पण मस्त झालेल्या आहे, भाजी पण छान झालेली आहे. नक्की बनवा, खूप आवडेल तुम्हाला पण. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.